सुजय विखेंनी आपली भेट घेतली नसल्याचं एनसीपीचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. नगरच्या जागेबाबत अजूनही चर्चा झाली नसल्याचं सांगत सात तारखेला एनसीपीची बैठक असल्याचंही पवारांनी सांगितलंय. सुजय विखे एनसीपीतून निवडणूक लढवत असल्याची चर्चा आपण माध्यमांतूनच ऐकत असल्याचं पवारांनी म्हटलंय.
सुजय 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 विखे
नाही, माझी नाही का, पण मी आत्ता म्हणजे मी नाशिकला होतो दोन दिवस, इथं आलोय आणि आता चाललोय मुंबईला.
नाही, नगरमध्ये त्यांच्या नावाची चर्चा राष्ट्रवादी.
आता मला तर माहिती नाही, म्हणजे तुम्ही लोक छापताय, टी व्हीवर मी वाचतोय, पण माझ्या ज्ञानात भर आहे.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील सध्या चांगले चर्चेत आहेत. पुत्र सुजय विखे पाटील हे राष्ट्रवादीतून लोकसभा लढवणार अशा चर्चांना उधाण आलं असतानाच खुद्द विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली आणि राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील लवकरच आपल्या दहा ते बारा समर्थक आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय. वंचित बहुजन आघाडीचा महाआघाडी प्रवेश अजूनही खोळंबलेलाच आहे. जोपर्यंत बावीस जागा मिळत नाहीत तोपर्यंत महाआघाडीत येणार नाही अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने कायम ठेवली आणि यामध्ये नांदेड, बारामती आणि म्हाडा या तीन जागांचा समावेश आहे. आता कॉंग्रेस अध्यक्ष rahul gandhi आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीत पुढील निर्णय होणार आहे.
आताच्या परिस्थितीमध्ये मी असणारा अवलंबलेला तंत्र आहे, याचं कारण टीका करणारा हा प्रामाणिक असला पाहिजे. त्यांनी सुपारी घेऊन टीका करता कामा नये, हा त्याच्यातला भाग आहे. आणि जो सुपारी करून करणार असेल, मी त्याला सरळ सांगितलेलं आहे, नुसतं ट्रोल करू नका, ठोकूनही काढा. मी जाहीर सांगतो.
काय मसुदा आहे मुळातला, वल्लभभाई पटेलांनी काय सांगितलंय आणि आता काय पाहिजे आहे, तर याची चर्चा आमची झालेली आहे, परंतु निर्णय कदा झालेला नाही आहे. जागांच्याही संदर्भामध्ये आमची चर्चा झाली चालू आहे, जागेंचा निर्णय झालेला नाही, परंतु आम्ही एक बावीस जागा या आम्ही अनाऊन्स केलेल्या आहेत. बावीस जागा जाहीर केलेल्या असल्यामुळे आता आमच्या दृष्टीनेही अडचणीची गोष्ट आहे, हे आम्ही त्यांना सांगितलंय. परंतु तर rahul gandhi आणि बाळासाहेब आंबेडकर हे जेव्हा भेटतील तेव्हा त्यातनं काय मार्ग निघायचा असेल तर निघेल. आम्ही कॉंग्रेसला तीसचा अल्टिमेटम दिला होता, तीस तारखेचा, त्याच्या अगोदर आमची बोलणी व्हायला पाहिजे होती, ती झाली असती तर बारा जागा, पण ते अजूनही जर लेट करत असतील तर आता आम्ही काय करायचं, मग आम्ही काय हात जोडून का बसू?
घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सज्जड दम भरलाय. आता जर घोषणा दिल्या तर तिकीट कापेन असं म्हणत अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना इशारा दिलाय. काही कार्यकर्त्यांनी माजी आमदार विलास लांडे यांच्या नावाने घोषणाबाजी केली आणि त्यामुळे अजित पवार चांगलेच संतापले.
लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार हा राष्ट्रवादी कॉंग्रेस कॉंग्रेस पक्षाचा द्यावाच लागेल, अशा प्रकारची माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. आता काय बेंबीच्या देठापासून ओरडताय? त्याला दोन हजार नऊ ला कुठं गेला होता? त्यालाच तिकीट दिलं होतं आणि मीच होतो तेव्हा बटणं दुसरी दाबली आणि आता नाही ते दाबायला सांगताय.
उदयनराजेंनी लोकसभा निवडणूक भाजपमधून लढावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी केली. राष्ट्रवादीचे आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून उदयनराजे यांच्या उमेदवारीला विरोध होतोय आणि त्यामुळेच त्यांचे समर्थक ही मागणी करतायत. दुसरीकडे राष्ट्रवादीने अद्याप त्यांची उमेदवारी जाहीर केलेली नाही. या पार्श्वभूमीवर सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये खल सुरू आहे. मनसे महाआघाडीमध्ये सामील होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. शनिवारच्या सभेत राज ठाकरे याबाबतची घोषणा करण्याची शक्यता आहे. महाआघाडीत मनसेला घेण्यास कॉंग्रेस नेत्यांनी विरोध दर्शवला होता आणि या कॉंग्रेस नेत्यांशी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार स्वतः बोलणार असल्याचं समजतंय. मनसेला कल्याणसह लोकसभेच्या दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले मनसेचे एकमेव आमदार शरद सोनावणे हे स्वतः पेचात पडलेले आहेत. शिवसेनेत सहभागी होण्याला स्थानिक नेतृत्वाने विरोध केलाय, पण खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना त्यांची निवडणूक सोपी व्हावी यासाठी सोनावणे शिवसेनेत हवेत अशी ही भावना आहे. आणि याच पार्श्वभूमीवर शरद सोनावणे आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. काल उशिरा शरद सोनावणेंनी मुख्यमंत्र्यांचीही भेट घेतली होती. राज्यामध्ये युतीची घोषणा झाल्यानंतर भाजप आणि शिवसेना यांच्यातील नेत्यांमधला संघर्ष समोर आलाय. राज्याचे दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी भाजपचे विद्यमान खासदार दानवे यांच्या विरोधामध्ये दंड थोपटलेत. लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. या वादावर तोडग्यासाठी मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे सर्वतोपरी प्रयत्न करणार आहेत. अर्जुन खोतकरांनी कालच मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली होती, मात्र त्यावर अद्याप तोडगा न निघाल्यामुळे भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीनंतर खोतकर आणि दानवे वादावर पडदा पडणार का याची सर्वांना उत्सुकता असेल. लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट वाटपावरून शिवसेनेमध्ये धुमशान सुरू आहे. अनेक विद्यमान खासदारांविरोधात जिल्हा प्रमुखांनी दंड थोपटले, त्यामुळे हे बंड थोपवण्याचं मोठं आव्हान उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. स्वबळाच्या घोषणेनंतर विद्यमान खासदारांना पराभवाची भीती सतावत आहे, तर आता काही विद्यमान खासदारांना जिल्हा प्रमुखांनीच आव्हान देण्याची तयारी केली आहे.
असं कुठे नाही आहे, असा कुठलीही तक्रार अजूनपर्यंत तरी कुठे आलेली नाही आहे. कार्यकर्ते आणि शेवटी पक्षप्रमुख आहेत निर्णय घेणार.
लोकशाही पद्धतीने एक एकटा असेल तर ना, बाकी दोन चार असेल तर थोडी नाराजी असेल, नाराजीमधूनच पक्ष वाढतो आणि पक्ष वाढतो त्यामुळे ही जाग जागृती, जनजागृती आहे.
आगामी निवडणुकांसाठी युतीत सहभागी असलो तरीही दोन जागा मिळाव्यात, युतीने आम्हाला गृहीत धरू नये, अन्यथा ते महागात पडेल असा इशारा रामदास आठवलेंनी दिलाय. लोकसभेसाठी शिवसेना आणि भाजपची युती झाली असली तरी यापैकी दोन लोकसभा मतदारसंघ रिपाईला मिळणं अपेक्षित आहे. या दोन्ही जागांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा सुरू असल्याचं आठवले यांनी सांगितलंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासाठी चर्चा आणि भेटीगाठींचं सत्र सुरू झालेलं आहे आणि अशातच आज दिल्लीमध्ये एक महत्त्वपूर्ण भेट होणार आहे. कॉंग्रेस अध्यक्ष rahul gandhi जेडीएसचे नेते एच डी देवेगौडा यांची भेट घेणार आहेत. यावेळी ते कर्नाटकातील जागा वाटपाबाबत चर्चा करतील. त्यामुळे जनता दल सेक्युलर आणि कॉंग्रेस यांच्या वाट्याला कर्नाटकामध्ये किती जागा येणार याबाबतचा निर्णय आज होऊ शकतोय. सध्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले आहेत. लोकसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये डझनभर निर्णयांची घोषणा केली आणि यात वृद्धाश्रमांना अनुदान देण्यापासून ते साखर कारखान्यांना मदत देण्यापर्यंतच्या अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश आहे. निर्णय काय झालेत पाहूया. सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचा निर्णय घेण्यात आला. तेवीस विना अनुदानित मातोश्री वृद्धाश्रमांना अनुदान देण्यात आलं. वृद्धाश्रमातील वृद्धांसाठी परिपोषण अनुदान म्हणून पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला. वृद्धाश्रमातील कर्मचाऱ्यांच्या मानधन खर्चास मान्यता देण्यात आली. आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी कौशल्य केंद्र उभारणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. वैद्यकीय खरेदीसाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. मोर्शीमध्ये मत्स्य विद्यालय स्थापन करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. माजी सैनिकांच्या पत्नीला एकावन्न वर्षांनंतर हक्काची जमीन देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय देखील झाला. पुण्याच्या स्पायसर युनिव्हर्सिटीवर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. बेंबळा सिंचन प्रकल्पासाठी तीन हजार पाचशे सतरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. वाघाडी नदीचं पुनरुज्जीवन करण्यासाठी मान्यता देण्यात आली.
नागपूर, अमरावती आणि वर्धा इथे सिट्रस इस्टेटची स्थापना करण्यात आली. अभयारण्य क्षेत्रातील पुनर्वसित कुटुंबांना यामुळे मोठा दिलासा मिळाला. मुद्रांक शुल्क अभय योजनेसाठी अध्यादेश जारी करण्यात आला. विद्यापीठ शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. पुरंदर विमानतळासाठी एस पी व्हीची स्थापना करण्यात आली. कोराडीमध्ये दोन वीज संच उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. आचारसंहिता लागू होण्याच्या शक्यतेमुळे मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीने गेल्या आठवड्यापासून कोट्यवधींचे प्रस्ताव मंजूर करण्याचा धडाका लावला आहे. गेल्या सभेमध्ये सातशे कोटींच्या प्रस्तावांना मंजुरी दिल्यानंतर मंगळवारी सहाशे पन्नास कोटींच्या कामांना चर्चेशिवाय मंजुरी देण्यात आली. विकास कामं आचारसंहितेच्या कचाट्यात सापडू नयेत म्हणून याच आठवड्यामध्ये आणखी एक सभा घेण्यात येणार आहे. कोल्हापुरात गोकुळ दूध संघाच्या मुख्यालयामध्ये आयकर विभागाने छापे टाकले आहेत. दरम्यान या पथकाने संघाची तब्बल चार तास कसून चौकशी केली. गोकुळ दूध संघाने प्राप्तिकराची रक्कम कमी जास्त भरल्याने हे छापे टाकण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. गोकुळ दूध संघाची दोन हजार कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल आहे. सुमारे पाच कोटी रुपयांचा कर गोकुळने चुकवला असल्याचं आयकर विभागाने सांगितलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा देशातील कर्मचारी वर्गासाठी दिलासा देणारी बातमी आहे. यंदा कर्मचाऱ्यांना सरासरी नऊ पूर्णांक सात टक्क्यांची पगारवाढ मिळण्याची शक्यता असून सर्वात चांगलं प्रदर्शन करणाऱ्याला पंधरा पूर्णांक सहा टक्के पगारवाढ मिळण्याचा अंदाज आहे. एच आर कन्सल्टन्सी कंपनी इऑनने केलेल्या वार्षिक सर्वेमध्ये हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता लवकरच राज्यातील प्राध्यापकांना सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान राज्यातील सव्वीस हजार सातशे एक्केचाळीस कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. उच्च शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महाविद्यालयीन शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. मंगळवारी म्हाडाचा अर्थसंकल्प सादर झाला. यंदा आठ हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला आहे. या अर्थसंकल्पात गोरेगाव इथल्या पहाडी गोरेगाव इथे सात हजार घरांची निर्मिती करण्याचं उद्दिष्ट अर्थसंकल्पामध्ये ठेवण्यात आलंय. ठाणे शहरातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी रिंग रूट मेट्रो रेल्वे प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी तेरा हजार कोटींचा खर्च येणार आहे. वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्प एकोणतीस किमीचा असून नवीन ठाणे ते ठाणे या दरम्यान असणार आहे.
वसई रोड ते पनवेल या पट्ट्यातील प्रवाशांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मंडळाने दिलासा दिला आहे. वसई रोड दिवा आणि दिवा पनवेल हा मेमू मार्ग उपनगरीय मार्ग म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे मेमू मार्गावरील प्रवाशांना रिटर्न तिकीट, टुरिस्ट तिकीट या सुविधांचा लाभ मिळणार आहे. सिंधुदुर्गातील चिपी विमानतळाच्या टर्मिनलचं काल उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडलं. यावेळी राज्यसभेचे खासदार नारायण राणे हे देखील उपस्थित होते. या विमानतळावरून लवकरात लवकर प्रवासी वाहतूक सुरू करावी अशी मागणी यावेळी नारायण राणे यांनी केली आहे.